की बिनाला जे आपले लोक त्या ठिकाणी अस्थि विसर्जनाकरता जातात, त्या ठिकाणी लहान लहान झोपड्या आहेत, खाली बसून त्या ठिकाणी झुणका भाकर, छोटे छोटे दुकानं आहेत. आता आपण जे बाहेर 50 स्टॉल दिले आहेत, हे बिना संगमच्या भगवान शंकराच्या त्या ठिकाणी यात्रास्थळावर आमच्या बहिणी या 50 स्टॉल घेऊन बसतील आणि मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मितीचं साधन त्या स्टॉलच्या माध्यमातून होणार आहे.
प्रार्थना हेच अमुचे मागणे.
स्वागत आहे. आणि आपण ह्या योजना बावनकुळे साहेबांकडनं परत महिला विकास महामंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने हा मंजूर प्रपोजल आपण केलेला होता 50 लोकांसाठी. आता सध्या आपल्याकडे 28 आलेले आहेत. काही नंतर येतील. सेकंड स्टेपमध्ये आपण त्या जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना देणार आहोत. वेगवेगळ्या योजना गव्हर्नमेंटच्या आहेत, त्याचा लाभ कसं महिलांना महिला बचत गटाच्या माध्यमातून आपण देणार, मग उपजीविकेचे साधन कसं आपल्याला जास्तीत जास्त वाढवता येईल या दृष्टिकोनातून ज्या महिला बचत गटाच्या महिला आहेत, त्या खरोखरच गरजू आहेत, भूमिहीन, परित्यक्ता, विधवा अशा महिलांना आपण त्या महिलांना ह्या योजनेचा लाभ देण्याचा आपण प्रयत्न करतो आहे, जेणेकरून त्यांचं उत्पन्नाचं साधन वाढेल आणि रॉयल जीवन कसं जगता येईल हा मुख्य उद्देश ह्या माध्यमातून आपण पूर्ण करतो आहोत. महिला सक्षमीकरण, मुख्यमंत्री महिला सक्षमीकरण योजनेतनं हे देण्याचा प्रयत्न आमचा आहे. नक्कीच जास्तीत जास्त लाभार्थ्यांना कसा लाभ मिळवता येईल हा उद्देश असून महिला आर्थिक विकास महामंडळ आणि आस्था लोकसंचालित साधन केंद्र यांच्या माध्यमातून आम्ही सर्वांना शुभेच्छा देतो आणि जास्तीत जास्त लोकांनी याच्यामध्ये सहभाग घ्यावा. ज्या पण योजना येतात त्या योजनांचा लाभ कसा आम्ही मिळवून देता येईल हे बावनकुळे साहेबांच्या निधीतनं आम्ही मंजूर करून आम्ही देतो आहे. तरी पण सगळ्यांना शुभेच्छा आणि आणखी त्याचा लाभ जास्तीत जास्त लाभार्थ्यांनी घ्यावा एवढंच म्हणेन. त्याच्यासोबत भिवादादांनी खूप मदत केली, त्यांचा विशेष करून आभार आणि त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवूया. Thank you.
Bawankule साहेबांचा बावनकुळे साहेबांचा
विजय असो. विजय असो.
हीच आमुची प्रार्थना.
भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. तोवरी देई आम्हाला काजव्यांचे जागणे, माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
हीच मुची प्रार्थना. लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले, पाऊले चालू पुढे जे थांबले ते संपले.
घेतला जो श्वास आता तो पुन्हा ना लाभणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे,
हीच मुची प्रार्थना.